गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा प्रवास होणार आहे आपला नाथद्वार ते सावरिया शेठ. आता आंघोळ गिंघोळ झाली आहे, बसलो आहे आता पार्टीची वाट पाहत, कारण पार्टी गेली दर्शनाला नाथद्वारला. आणि थोड्या वेळाने आलं की सामान बांधूवर मग निघू आपण इथून सावऱ्या शेठसाठी. तर काय गाडी पूर्ण खराब झाली आहे, भरली आहे बाहेरून, त्यामुळं काय व्हिडिओ काढणार नाही. काल फक्त एक किल्ला गेला होता, तर त्याचा काही व्हिडिओ इतका केला नाही, कारण एक स्पॉट केला होता काल. आणि नंतर टोटल रस्त्याने गाडी आली आहे, 200 किलोमीटर आलो आहे, त्याच्यात काही दाखवायला नव्हतं, त्यामुळं काही व्हिडिओ आला नाही. आज सावऱ्या शेठला आपण जाणार आहे. इथून सावऱ्या शेठ करून बघू पुढचं काय होतं आहे, कारण की आपल्याला 10 तारीख सांगितलेली रिटर्नची, 10 तारखेपर्यंत आपण घरी जाणार आहे म्हणून सांगितलं होतं जेव्हा पार्टीशी बोलणं झालं होतं. आजची 9 आहे. आजचं सावऱ्या सेट करून माझ्या नुसार आज गाडी वापस निघन आपली अंबडसाठी. चला भेटू पार्टी आल्यानंतर.